हम्म, मस्त. अगं राधिका, काय करतेयस?
तुम्ही जे करताय तेच करते.
म्हणजे मला आज बहुतेक सुट्टी दिसतीये. राधिकाचं इथं साफसफाई चाललेली आहे, सगळं सामान तिनं गोळा करतीये, म्हणजे आज बहुतेक ती रेसिपी करते हो ना?
हा.
<laughs> चला तर मग बरेच दिवस झाले खूप सगळ्या कमेंट्स येत होत्या की ताई राधिकाला दाखवा, तिची रेसिपी दाखवा. पण तुम्हाला सांगते, आमची राधिका आहे ना खूप भावखाऊ आहे. इतका तिला भाव लावलेला, इतका तिला मस्का लावलेला, तेव्हा कुठे ती इथं उभा राहिली. आमच्या आई चला म्हटलं की पटकन येते, पण ही अगं राधिका चल, अगं राधिका चल, ताई मला काही बोलायला लावायचं नाही, तुम्ही बोलायचं, मी फक्त असं हलवणार. म्हटलं हे काय खरंय, राधिकाला आज इथं आणलंय, आता बोलायला पण लाव. <laughs> मग काय करून दाखवणार?
साबुदाण्याची खिचडी.
फेमस आहे आमच्या घरात राधिकाला उपवासाचे पदार्थ म्हणजे साबुदाण्याची खिचडी आणि भगर खूप छान, मस्त, टेस्टी, अप्रतिम अशा पद्धतीची जमते. जेव्हा जेव्हा घरात उपवास असतो मी म्हणते राधिका मी दुसरं काम करते पण तू ते फराळाचं कर. तर त्याच्यामुळे आज तिनं सिलेक्ट केलेली आहे साबुदाण्याची खिचडी. तिच्या हातची जी खिचडी आहे ना ती छान होते. पहिली गोष्ट म्हणजे सगळी छान एकसारखी दाणेदार अशी गोल फुगते. दुसरी गोष्ट म्हणजे ती चिकट अजिबात होत नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. खिचडी करताना एक स्टेप खूप महत्वाची असते, ती म्हणजे पहिलीच स्टेप, ज्यावेळेस आपण खिचडी भिजत ठेवतो. आणि राधिकाची खिचडी आतापर्यंत कधीच चिकट राहिलेली नाहीये किंवा आतनं कच्ची राहिलेली नाहीये. तर आता आपण तिच्याकडनंच पाहणार आहोत की खिचडी म्हणजे साबुदाणा भिजत ठेवण्याची योग्य पद्धत किंवा पाणी किती वापरावं. साबुदाणा किती घेतलेला आहे?
एक कप शाबू धुवून घेऊया.
अगोदर तर आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
शाबू मधलं पाणी काढून घेतलंय. खिचडी भिजवण्यासाठी पाणी ओतून घेऊया.
पाणी टाकून घेतलेलं आहे हिनं, पण नक्की टाकायचं किती पाणी याच्यात?
खिचडीच्या वर एवढं बुडेल असं पाणी टाकायचं.
म्हणजे आपला बोटाचा पहिला जो भाग आहे तो बुडेल इतपत पाणी टाकायचंय. पाणी टाकून घेतलेले, आता किती वेळ भिजत ठेवायची?
पाच तास खिचडी भिजत.
पाच तास ठेवा. जर सकाळी करायची असेल तर रात्रभर ठेवा, काहीच हरकत नाही, पण पाच तासात व्यवस्थित भिजली जाते.
पाच तास झालेत ताई, साबुदाणा भिजलाय का बघूया.
चालतंय. तर इथं आपण साबुदाणा भिजत ठेवलेला होता आणि आता पाच तास झालेले, तर तुम्ही बघू शकता छान असा तो मौसूद भिजला गेलेला आहे. तर राधिकाच्या हातची खिचडी म्हटल्यावर चॉईस पूर्णपणे तिची असणार आहे. तेल टाकायचंय की तूप वापरणार आहेत आपण?
तेल.
तेल टाकतोय.
तेल किती टाकणार आहेस?
दोन चमचे.
तर तेल टाकले, तेल गरम होतंय, पण पूर्व तयारी म्हणून तू काय काय करून घेतलेस?
बटाटे चिरलेत, शेंगदाणे भाजून घेतले, त्याचं कूट केले.
हम्म भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि
हम्म. मिरची.
हिरवी मिरची. तर आज आम्ही तुम्ही तुकडे पण वापरू शकता मिरचीचे, किंवा अशा पद्धतीने आम्ही जशी मिक्सरला फिरवून घेतलेली तशी पण घेऊ शकता. असं फिरवून घेतल्यामुळे काय होतं, खिचडी छान झणझणीत अशी होते. तेल तापलं असेल.
हम्म.
आता तेलामध्ये बटाटा टाकून घेतलेले. तर इथं आम्ही कच्चा बटाटा वापरतोय. जर तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर उकडलेला बटाटा सुद्धा तुम्ही वापरू शकता. बटाटा वाफलण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तर त्याच्यामुळे पटकन प्रोसेस व्हावी तर अगदी थोडंसं म्हणजे बटाट्यापुरतंच आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. कधी कधी आहे ना प्रत्येक गोष्ट स्वतः करण्यापेक्षा फक्त असं साईडला उभा राहायचं, थोडीशी जी काही मदत लागते ती द्यायची आणि नंतर दुसऱ्यांच्या हातचा तयार झालेला पदार्थ मस्तपैकी एन्जॉय करायचा. छान वाटतं ते सुद्धा.
बटाटा वाफवण्यासाठी झाकून ठेवूया.
जेव्हा लग्न करून ती इथं आलती ना, लग्नाच्या अगोदर आहे ना तिला चपात्या येत होत्या, तिला चपात्या चांगल्याच येतात तेव्हापासनं. म्हणजे चपात्या काय मी वेगळ्या पद्धतीने तिला शिकवल्या नाहीत, पण भाज्या मात्र ती इथं आल्यावर शिकली, कारण की तिकडं ती अशी शेंडेफळ वगैरे होती, ती लाड मम्मी करायची, त्याच्यामुळे फक्त चपात्या करू लागायची ती. भाजी इथं आल्यावर म्हणजे कसं थोडीशी पद्धत चेंज राहते तिकडची इकडची, तर इथल्या पद्धतीने ती आता सगळ्या भाज्या छान करती. पण तरीही त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त आवडीची भाजी कुठली जी की तुला करायला आवडते?
सईला आवडते म्हणून मला भेंडीची भाजी करायला आवडते.
बटाटे आपले वाफतायत, शिजतायत, तोपर्यंत पुढची स्टेप आपण करतोय ती म्हणजे
शेंगदाण्याचं कूट साबुदाण्यामध्ये मिक्स करू.
असं केल्यामुळे काय होतं माहितीये का, शेंगदाण्याचं कूट आता या स्टेजला खिचडीमध्ये टाकल्यामुळे आपली खिचडी मोकळी सळसळीत होते, ती एकमेकाला अशी चिटकून बसत नाही किंवा चिकट होत नाही. आणि लगेच हातासारखं चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊया. आमच्या सईला आहे ना खिचडी प्रचंड आवडते आणि तिला आहे ना खिचडीचा जो सुगंध आहे म्हणजे अक्षरशः ती झोपलेली जरी असली ना तरी ती या वासानं जागी होणार आणि म्हणणार आज खिचडी तयार होतीये का. <laughs> गप्पा मारता मारता आणि आपली इतर दुसरी तयारी होत होती तोपर्यंत बटाटे देखील व्यवस्थित असे शिजलेले, मऊ पडलेले. आता पुढची स्टेप,
मिरची.
एक पाच ते सहा मिरच्या होत्या. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचंय की तुम्हाला कितपत ही तिखट करायची आहे.
आता आपली मिरची व्यवस्थित अशी परतली जाते, कारण की जर कच्ची राहिली तर मग खूप जास्त ते तिखट होतं आणि व्यवस्थित परतली म्हणजे आपल्या पोटासाठी पण ते बरं असतं. तोपर्यंत राधिकासाठी एक प्रश्न, आता बरोबर उत्तर द्यायचा, लाजायचं नाही, बुजायचं नाही, लपायचं नाही. भाऊजींना सगळ्यात जास्त कुठली भाजी आवडते?
त्यांना सगळ्याच भाज्या आवडतात आणि दोडका, तांदूसा अशा भाज्या आवडतात.
<laughs> हा, हा. आमच्या भाऊजींना आहे ना म्हणजे फक्त भाज्याच आवडते बरं का, त्या भाजीमध्ये तेल आवडत नाही. <laughs> सगळ्या भाज्या त्यांना आवडते.
त्यातल्या फोडी खायची.
मिरची परतलेली आहे. आता आपण साबुदाणा, कूट, मीठ हे सगळं मिक्स केलेलं होतं ते टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचंय. साबुदाण्याची खिचडी करणं आहे ना इतकं अवघड नाहीये, पण त्यात फक्त एकच महत्वाची गोष्ट आहे किंवा एकच महत्वाची टीप आहे, ती म्हणजे ज्यावेळेस आपण साबुदाणा भिजत ठेवतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये किती पाणी टाकतोय, कारण की पाणी थोडं जरी जास्त झालं तरी खिचडी चिकट होते. पुढची प्रोसेस काय आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की फक्त आपल्याला बटाटा आणि हिरवी मिरची परतून त्यात टाकायची आणि हे सगळं हलवायचंय. पण पाण्याची स्टेप अतिशय महत्वाची आणि ती एकच महत्वाची स्टेप आहे. कमी जर त्यात पाणी झालं तर ती कच्ची राहते, आतमधनं एक कडकपणा जाणवतो, वरण मऊ होते, आतनं कडक, मग ती व्यवस्थित अशी चावली जात नाही, जास्त झाली तर चिकट होते. तर त्याच्यामुळे पाण्याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे अगदी तेच तसंच प्रमाण वापरा, तुमची खिचडी कधीच चिकट होणार नाही.
झाकून ठेवायचं.
तर व्यवस्थित असं तिनं हलवून घेतलेली आहे, मिक्स केलेली आहे. आता ही म्हणतीये की झाकून ठेवा, तर झाकून ठेवली. <laughs> काय होतं माहिती का, ज्या घरामध्ये एकापेक्षा जास्त लेडीज असतात किंवा अशा जावा जावा असतात ना, तर तिथं काय होतं माहिती का, बऱ्याचशा वेळेस एखादी भाजी फोडणीला टाकली आणि ती झाकून ठेवली की तिच्याकडे लक्षच द्यायचं माणूस विसरतं गप्पांच्या ओघामध्ये. तर तसं काही करायचं नाही, अं, मध्यंतरी त्याला उघडायचं, हलवायचं आणि परत झाकून ठेवायचं.
छान झाली ना खिचडी, मीच खाते.
मग खिचडी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता दाना दाना एक समान अशा पद्धतीनं वाफलला गेलेला आहे. ज्यावेळेस खिचडीचा जो कण आहे तो पारदर्शक होतो त्यावेळेस असं समजायचं की खिचडी व्यवस्थित अशी वाफलली गेलेली आहे. आता आपण ही सर्व करायला घेऊयात.
आपली खिचडी तयार करून झाली. ताई आता टेस्ट करून सांगतील कशी झाली.
छान झाली आहे नेहमीप्रमाणे.
हम्म, मस्त. लिंबू पिळून खाणं एक वेगळी चव आणि दही टाकून खाणं वेगळी चव. छान जमली. चला तर मग अशा पद्धतीनं खूप दिवसांपासूनची तुमची जी रिक्वेस्ट होती की तुम्हाला राधिकाच्या हातचं काहीतरी पाहायचं होतं आणि मला खाऊ घालायचं होतं, तर तशा पद्धतीची तुमची रिक्वेस्ट आज पूर्ण केलेली आहे राधिकाने. मस्त मोकळी सळसळीत अशा पद्धतीची खिचडी आपल्याबरोबर शेअर केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली हिच्या हातची खिचडी हे कमेंट करून नक्की सांगा. आणि राधिकाला कसं वाटलं इथं, म्हणजे कसं होतं आमचं किचन वेगळं आहे आणि आपला स्टुडिओ वेगळा आहे, तर स्टुडिओ मध्ये खिचडी करून कसं वाटलं?
छान वाटलं.
<laughs>
घाबरत भीत.
नाही, घाबरणं वगैरे काही नाही, पण त्या घाबरण्यापेक्षा हिला हसूच जास्त येत होतं. <laughs> तर त्याच्यामुळे शूट करताना आम्ही सुद्धा मज्जा केली, गंमत केली, आमच्या दोघींना सुद्धा छान वाटलं. आणि अशाच पद्धतीचा व्हिडिओ भविष्यामध्ये सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केला जाईल, हो ना?
हो.
<laughs> चला तर मग जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या रेसिपीला रेसिपी शोला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.
बाय.